जो आहे तो इथे आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही आमचं स्वागत करता, ज्या पद्धतीनं प्रेम देता, त्या प्रेमातनं ती व्यथा किंवा तो थकवा कुठल्या कुठे निघून जातो. त्यामुळे बडोद्यात बसताना थोडीशी पाठ दुखणार, जो 50 तासाचा प्रवास झाला होता. पण त्या टाळ्या वाजल्या, लोकांनी कौतुकाने माझ्याकडे बघायला लागल्यानंतर म्हटलं माझे जीवन गाणे. आणि तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक ह्याच्यामध्ये मुद्दाम ह्या दिवाळी 2025चं ब्रीदवाक्य झालंय माझ्या तरी साठी, त्यामुळे माझे जीवन गाणे.
दिसू दे गात पुढे मज जाणे, गात पुढे मज जाणे, माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे,
माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे.
जगातला प्रेम अर्पावे खरा तो एकची हरहू.